Shri Amol Balwadkarji हे आमच्या वॉर्डचे नगरसेवक आहेत. त्यांनी केलेली कामे जी आहेत ती अतिशय लोकोपयोगी आहेत आणि ज्याच्यामुळे आज सर्व बालेवाडीमधला जो पंचक्रोशीतला जो रहिवासी जो आहे तो अत्यंत मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी केलेल्या एका कामाचा मला नक्कीच उल्लेख करावासा वाटेल, ते म्हणजे बालेवाडीपासून वाकडला जाणारा जो रस्ता जो आहे त्याच्यामागे त्यांनी जो पाठपुरावा जो केला, आज त्यामुळे त्या रस्त्याचं काम मार्गी लागलेलं आहे आणि रस्ता जो आहे तो बऱ्यापैकी आता पूर्ण होत आलेला आहे. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आमच्या इथे पाण्याचा जो प्रश्न होता त्यासाठी त्यांनी आमच्या विभागाचे आमदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या मागे पाठपुरावा करून एक नवीन ॲडिशनल पाईपलाईन जी आहे त्याची त्यांनी सोय करून दिलेली आहे. त्यामुळे सर्व विभागाचे रहिवासी जे आहेत ते अगदी मनापासून त्यांना धन्यवाद देतात.